राज्य शासनाने पिंपळगाव नगरपरिषदेला ब वर्ग दर्जा अधिकृतपणे मंजूर केला असून यामुळे शहराच्या सर्वांगीण विकासाला नवे बळ मिळणार आहे. 11 ऑक्टोबर रोजी केवळ अधिसूचना जारी करत पिंपळगाव ग्रामपंचायतचे नगरपरिषदमध्ये रूपांतर करण्यात आले होते. त्यानंतर नगरपरिषद म्हणून कामकाज सुरू झाले. मात्र दर्जा अधिकृतपणे मंजूर न झाल्याने प्रशासनात तसेच नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. अनेक कर्मचारी नियुक्त्या, निधी प्राप्ती, शासकीय मान्यतामुळे अडथळे येत होते. मात्र आता शासनाच्या निर्णयामुळे नगरपरिषदेला अधिकृत ब वर्ग दर्जा मिळाल्याने अनेक महत्त्वाचे लाभ मिळणार आहे. सर्वप्रथम नगरपरिषदेकडील आकृतीबंध मंजूर होणार असून कर्मचारी संख्येतही वाढ होणार आहे. याशिवाय राज्य शासनाकडून येणाऱ्या निधीत लक्षणीय वाढ होणार असून विविध विकास कामांना मोठी गती मिळणार आहे. शहरातील कर आकारणी व्यवस्था अधिकृत शिस्तबद्ध होणार असून महसुलीतही वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या 8 महिन्यापूर्वी पिंपळगाव ग्रामपालिकेचे नगरपरिषदमध्ये रूपांतर झाले. तेव्हापासून पिंपळगाव नगरपरिषदेचे काम प्रशासक बघत होते. आतापर्यंत प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे पिंपळगाव नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसले. पिंपळगाव बसवंत शहरात पाण्याचा देखील मोठा अभाव दिसून आला. पाण्याची दयनीय अवस्था, रस्त्याची दयनीय अवस्था, सांडपाण्याची दयनीय अवस्था, घंटागाडीची अपुरी व्यवस्था, दिवाबत्तीची अपुरी व्यवस्था असे अनेक गंभीर प्रश्न नागरिकांना भेडसावत होते. त्यामुळे नगरपरिषद प्रशासनाच्या विरोधात मोठी नाराजीचा सूर निर्माण झाला होता. मात्र आता खऱ्या अर्थाने शासनाच्या वतीने पिंपळगाव नगरपरिषदला खऱ्या अर्थाने ब वर्ग दर्जा प्राप्त झाला आहे. आता कर्मचारी संख्या देखील मोठ्या प्रमाणात असणार आहे. अधिकाऱ्यांचा देखील मोठा वर्चस्व या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने पिंपळगाव बसवंत शहरात जे आत्तापर्यंत गेल्या 8 महिन्यापूर्वी जो नागरिकांना त्रास झाला, यापुढे तो त्रास होणार नाही अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.